जय शिवराय मित्रांनो. केंद्र शासनाच्या माध्यमातून देशभरातील करोडो महिला लाभार्थ्यांसाठी रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येलाच एक खुशखबर देण्यात आलेली आहे. मित्रांनो, 8 ऑगस्ट 2025 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची अशी बैठक पार पडलेली आहे आणि याच बैठकीमध्ये उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना एक मोठी भेट देण्यात आलेली आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेसाठी 2025-26 या आर्थिक वर्षाकरता 12,000 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर देशभरामध्ये या योजनेच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात लाभार्थी आहेत. याच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर गॅस कनेक्शन असलेल्या 10.33 कोटी महिला लाभार्थ्यांना या योजनेच्या अंतर्गत आता अनुदानाचा लाभ मिळणार आहे. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत सरकार एका वर्षामध्ये 14.2 किलो वजनाच्या 9 सिलेंडरच्या खरेदीवरती प्रति सिलेंडर 300 रुपये एवढं अनुदान दिलं जातं आणि मित्रांनो, हेच अनुदान वितरित करण्यासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून आता 12,000 कोटी रुपयाची तरतूद करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत सरकारच्या माध्यमातून पहिल्या कनेक्शनवरती गॅस कनेक्शन अर्थात गॅस स्टोव्ह आणि सिलेंडर दिला जातो आणि याच्यानंतर प्रत्येक सिलेंडरवरती 300 रुपयाची सबसिडी दिली जाते, ज्याच्यामध्ये वर्षाला 9 सिलेंडरपर्यंत ही सबसिडी देण्याची तरतूद आहे. आणि याच्यासाठी 2025-26 या आर्थिक वर्षाकरता काल झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये 12,000 कोटी रुपयाचा निधी वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. याच्यामुळे 10 कोटी 33 लाख महिला लाभार्थ्यांना याचा लाभ मिळणार आहे. राज्यामधून साधारणपणे 52 लाखापेक्षा जास्त लाभार्थी या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी म्हणून पात्र होणार आहेत. मित्रांनो, याचबरोबर राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना राबवली जाते. लवकरच या योजनेच्या संदर्भातील देखील निर्णय घेतला जाईल आणि या योजनेच्या अंतर्गत देखील राज्यातील महिला लाभार्थ्यांना 3 गॅस सिलेंडर मोफतपणे दिले जातात. याच्या अंतर्गत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थी असलेल्या, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असलेल्या महिलांना हे 3 सिलेंडर वार्षिक मोफत दिले जातात. त्याबद्दल देखील अपडेट आल्यानंतर आपण लवकरच अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे रक्षाबंधनाच्या पार्श्वभूमीवरती ही एक महत्त्वाची अशी भेट महिला लाभार्थ्यांना देण्यात आलेली आहे. धन्यवाद.